आजकाल काय होतंय, डोळ्याखाली काळी वर्तुळे येणे किंवा डार्क सर्कल्स येणे यासारख्या समस्या खूप त्रास देत आहेत. यामुळे काय होतं, आपला चेहरा कितीही सुंदर असला तर मग डार्क सर्कल आले की तो अजिबात चांगला दिसत नाही. मग आपण एखादा I Serum किंवा आय क्रीम विकत आणतो, परंतु त्याने काहीच फायदा होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा घरगुती उपाय पाहणार आहोत ज्याने आपले डार्क सर्कल अगदी नैसर्गिकरित्या पूर्णपणे गायब होणार आहे आणि याचा तुम्हाला 100% फायदा होईल. फक्त आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा, प्रत्येक स्टेप फॉलो करा. तसेच आपला हा व्हिडिओ तुम्ही किती वाजता पाहत आहात ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिवसातल्या कोणत्या वेळेला पोहोचतो ते मला कळेल. उपाय खूप सोपा आहे. यासाठी आपल्याला इथे घ्यायचा आहे एक छोटा आकाराचा मध्यम आकाराचा बटाटा. हा बटाटा आपण साली सकट स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या पद्धतीने मध्यम आकाराचे बटाट्याचे काप आपल्याला करायचे आहे आणि यावर आपल्याला टाकायचे आहे कॉफी पावडर. कॉफी पावडरमुळे काय होईल, तुमच्या डोळ्याखालचा जो काळा पडलेला भाग आहे तो अतिशय ग्लोईंग होईल आणि डोळ्याखालचे डार्क सर्कल अगदी कमी वेळेत निघून जातील. आता आणखी सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण यामध्ये ॲड करणार आहोत, तो म्हणजे मध. मधामुळे काय होईल, तुमच्या डोळ्याखाली जी काळी वर्तुळे आले आहेत ती निघून जातील आणि आपल्या डोळ्याखालच्या त्वचेला मॉइश्चर मिळेल आणि ती त्वचा ताजी टवटवीत होईल, म्हणजे त्या खालच्या सुरकुत्याही निघून जातील. म्हणजेच आपल्या या उपायाने काय तुम्हाला डबल फायदा होणार आहे. तुम्हाला आपला हा जो व्हिडिओ आहे तो थोडा जरी उपयुक्त वाटला तर लगेच तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आता या पद्धतीने या बटाट्याने आपल्याला आपल्या डोळ्याखाली हळुवारपणे मसाज करायचा आहे. व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे सर्क्युलर मोशनमध्ये आपल्या डोळ्याखाली आपल्याला मसाज करायचा आहे. इथे मी एकाच बटाट्याचा वापर केला आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी अधिक प्रमाणामध्ये वापरू शकता. हा उपाय जो आहे तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. दिवसा तुम्ही हा उपाय कराल आणि उन्हात जाल तर याचा अजिबात फायदा होणार नाही. म्हणूनच मी सांगते की हा उपाय रात्रीच्या वेळी करा, याचा तुम्हाला डबल फायदा होईल. या पद्धतीने 10 मिनटं हळुवारपणे डोळ्याखाली मसाज केल्यानंतर जिथे जिथे डार्क सर्कल्स आहेत त्या ठिकाणी मसाज केल्यानंतर आपल्याला आपला चेहरा जो आहे तो थंड पाण्याने स्वच्छ धुवून काढायचा आहे. तुम्हाला अगदी पहिल्या वापरातच फरक जाणवेल की तुमच्या डोळ्याखाली जी काळी वर्तुळे आलेली आहे, डार्क सर्कल्स आलेले आहे, ते पूर्णपणे कमी झालेले तुम्हाला दिसतील. आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला आठवड्यातून 3 वेळा रिपीट करायचा आहे, म्हणजे तुमचे डार्क सर्कल्स जे आहेत ते एका आठवड्यातच गायब होतील. तसेच बऱ्याच वेळेला डोळ्याखालचा जो भाग आहे तिथे सुरकुत्या आलेल्या असतात तर त्याही निघून जातील. आता तुम्ही पाहू शकता की माझ्या हाताच्या स्किनमध्ये किती बदल झालेला आहे. या पद्धतीने 10 मिनटं, फक्त 10 मिनटं मसाज केल्यानंतर तुमच्या डोळ्याखालचा जो काळा भाग आहे तो पूर्णपणे निघून जाईल आणि तुमचे डार्क सर्कलही निघून जातील. विश्वास ठेवा, नैसर्गिक उपाय थोडे कष्टाचे असतात, परंतु त्याने होणारा फायदा खूप समाधानकारक असतो. यामध्ये जे आपण इन्ग्रेडियंट वापरले आहे त्याने तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. आणि जर तुम्हाला बटाट्याची ॲलर्जी असेल तर तुम्ही आधी पॅच टेस्ट करून पहा. जर तुम्हाला सूट झालं तरच मग तुम्ही चेहऱ्यावर लावा. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.